श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 314. उपाध्ये व विष्णू भटाची भेट. विष्णू भटाची भेट. विष्णू भटाचा पंचम वेदाचा उच्चार. सर्वज्ञ भक्तजनासह भिंगार देवीच्या देवळाकडे फिरायला गेले होते. तेथे उपाध्याची व विष्णू भटाची भेट झाली. भिंगार देवीच्या देवळाच्या वरील विभागी खडक होता. तेथे एक गाढव भुंकले. विष्णू भटाला सर्वज्ञांपासून शक्तीचा संचार झाला व त्या शक्ती संचारामुळे विष्णू भट पण तसेच भुंकू लागले. मग सर्वज्ञांनी विचारले, भटिका, हे काय? उपाध्यांनी म्हटले, जी जी, हा पंचम वेद. सर्वज्ञांनी सांगितले, अहो, पंचम वेद तो काय असा? आणि विष्णू भटाचा शक्ती संचार आकर्षिला गेला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.